हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एकंदरीत 6 ते 7 जाहिराती पाहणार आहोत. त्यापैकी पहिली जाहिरात या ठिकाणी आपण पाहत आहोत, ही आहे श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळ, पनुत्रे म्हणजे पुणे असेल संचालित. ओके. आणि विठ्ठलराव पाटील महाविद्यालय कला वाणिज्य व विज्ञान, म्हणजे कला वाणिज्य विज्ञान, आर्ट कॉमर्स सायन्स असे ते महाविद्यालय, कळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. या ठिकाणी त्यांना पाहिजे म्हणतात समक्ष मुलाखत, वॉक इन इंटरव्ह्यू आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता स्थानिक निवड समितीमार्फत केवळ तात्पुरत्या स्वरूपात तासिका तत्वावर म्हणजे CSBवर खालील विषयांची अध्यापक पदे भरावायची आहेत. इंग्रजीसाठी एकत्रित 5 पदे आणि समाजशास्त्रासाठी 1. हे तासिका तत्वावरील NOC म्हणजे ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आलेली पदे आहेत. अटी व शर्ती तुम्हाला माहिती आहे. या ठिकाणी जर विचार केला आणि हे जर सिनियर कॉलेज म्हणलं तर या ठिकाणी संबंधित विषयामध्ये MA किंवा MSc जे काय असेल ते आणि नेट सेट किंवा PhD यापैकी कोणतं एक असेल तरी चालते. तर या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी सांगितलं की सदर जाहिरात विद्यापीठाच्या संकेतस्थळावर, ओके, www.unishivaji.ac.in या संकेतस्थळावर पाहायला मिळतील तुम्हाला. आणि विशेष करून याची मुलाखत जी आहे किंवा इच्छुक उमेदवारांनी सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता अर्ज व आवश्यक त्या मूळ कागदपत्रांसह व झेरॉक्स प्रतीसह संस्था महाविद्यालयात उपस्थित राहावे. कशासाठी? मुलाखतीसाठी. स्थळ कळे, दिनांक 7 तारखेला पेपरमध्ये त्यांनी देण्याचा प्रयत्न केला, पण ही 11 तारखेला आली होती. दुसरी जाहिरात पाहू आपण. हे दुसरी जाहिरात तेवढे आता या ठिकाणी महत्त्वाचे आहेतच आणि आपण जाहिरातीकडे जरा दुर्लक्ष करता कामा नये. ओके, हे बघा, ही आहे grantable Shahaji Law College wanted walk in interview grantable section. मित्रांनो, तुम्हाला परत सांगू इच्छितो, हे जाहिरात झाल्यानंतर 4-5 जाहिराती परत हायस्कूलच्या क्लरिकल पोस्ट या ठिकाणी आहेतच. Applications are invited from eligible candidate for the following grantable teaching post purely temporary on CSB म्हणजे clerk basis. Law 6 post आहे, इंग्लिशचं एक पोस्ट आहे, इकॉनॉमिक्स एक पोस्ट, सोशोलॉजी एक post, history and legal history तर लिगल हिस्ट्री म्हणतो एक पोस्ट, असे एकंदरीत 10 पदासाठी जाहिरात आहे. यासाठी त्यांनी तुम्हाला महत्त्वाची एक सांगू इच्छित गोष्ट हे ॲडव्हर्टाइजमेंट जे आहे बघा, या याच्या पाहायचं. ओके, आणि हे दिलेलं आहे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि झेरॉक्स कॉपीज जाऊन मुलाखतीला उपस्थित व्हा या तारखेला. ओके, या तारखेला म्हणजे सॅटर्डेला 14 जून रोजी. आणि स्थळ दिलेलंच आहे तुम्हाला, कोणतं स्थळ तर आहे ते शहाजी लॉ कॉलेज. या ठिकाणी तुमची मुलाखत केल्या जाईल. हे बघा, तिसरी जाहिरात या ठिकाणी हेल्पर्स ऑफ the कोल्हापूर संचालित समर्थ विद्यालय, उंचगाव पूर्व, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. करवीर संस्थानामधली ही जागा. शिक्षक इंग्रजी, विज्ञान व गणित, म्हणजे विज्ञान ब, गणित अ, चित्रकला, शारीरिक शिक्षक अशा विषयासाठी शिक्षक पाहिजेत. क्लार्कचं एक पद, शिपायाचं एक पद. तर पात्रताधारक उमेदवारांनी बुधवार दिनांक 18/6/2025 रोजी सकाळी 11 वाजता मूळ कागदपत्रासह हजर राहावे शाळेमध्ये. संपर्क आहे 02312615155. या ठिकाणी ईमेल पण दिलेला आहे. तर हे हेल्पर्स ऑफ the handicap Kolhapur संचालित हे तुम्हाला माहिती आहे आणि शाळेच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मुलाखतीस हजर राहावे लागेल. महत्त्वाची जागा आणि हे पोस्ट त्यांनी दिलेलं आहेत बघा. शहाजी लॉ कॉलेजचीच आहे. Walk in interview non grantable sections आहे, हे सरळ तुम्ही पाहून घ्या. ओके. आणि नंतर हे आहे शिक्षण शोक, सहशिक्षण शोक पाहिजे. श्री महासिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ, कन्नड भाषिक अल्पसंख्याक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. कन्नड भाषिक अल्पसंख्याकाच्या बहुतशा जागा येत राहतात आता. जे असेल तिकडे त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा या ठिकाणी अप्लाय करायला पाहिजे. श्री बसवेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. ओके. हे बा मी मोठं करून दाखवतो तुम्ही आणि समोर समोर सरकवतो, असं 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 दिसते. तर हे जे जाहिरात आहे वाचून दाखवण्यापेक्षा तुम्ही मात्र याला स्क्रोल करा, खालीवर खालीवर दोनदा तीनदा स्क्रोल करा आणि ही जाहिरात आवर्जून दुसऱ्यांना सुद्धा पाठवा. 10,000 रुपये प्रति तास, प्रति घंटा तास 150 रुपये, अशा प्रकारे 10,000 रुपये मासिक वेतन निघेल तुमचंवालं. तर काय हरकत नाही, पण तुम्ही या ठिकाणी जा आणि मुलाखत द्या. परफेक्ट कृषी मार्केट यार्ड या ठिकाणी सुद्धा पदसंख्या दिलेला आहे. सचिव पदवीधारक पाहिजे, लिपिक पदवीधारक पाहिजे, अनुभव पाहिजे त्यांना. APMCचा एक पद, लिपिकाचे 2 पदे MSसाठी पाहिजे. सुरक्षा रक्षक 10वी पास 2 पदे, साफसफाई कर्मचारी 2 पदे. व परफेक्ट कृषी मार्केट यार्ड, भुईजे फाटा, सोलापूर, पुणे हायवे, टेंभुर्णी, तालुका माढा. ओके. अशा प्रकारे मॉडर्न हायस्कूल सोलापूरच्या या शब्द शिक्षण संस्थेची जाहिरात या ठिकाणी वाचून घ्या आणि शाळेचे कार्यालय या ठिकाणी जाऊन तुमची मुलाखतीची वेळ व तारीख बघून घ्या. 13 जूनला आहे. नोकरीवर लागा. हे प्रयोगशाळा सहाय्यकाचं एक पद. श्री शांती लिंगेश्वर शिक्षण प्रसारक संस्था ही हिरे जेरवगी, दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. ओके. CSG Paramshetti high school या शाळेतील माध्यमिक विभागात पुढीलप्रमाणे शिक्षकेतर पद भरायचं आहे. या ठिकाणी 14/6 म्हणजे 14 जूनला या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि तुम्ही या ठिकाणी बिनधास्त जा.
आयडियल उर्दू बघा, आयडियल उर्दू माध्यमिक शाळा म्हणजे आयडियल एज्युकेशन सोसायटी संस्थाद्वारे संचालित. तर हे जे दिलेले जाहिरात आहे या ठिकाणी तुम्ही याचं अवलोकन करण्याचा प्रयत्न करा, कारण अनुदानित व विनाअनुदानित पदावर सहशिक्षक पद भरती करणे आहे यांना. आणि मुलाखत आहे 17/6/2025ला आयडियल उर्दू माध्यमिक विद्यालय, सहारानगर, मजरेवाडी, सोलापूर येथे. ओके, तर ठीक 12 वाजता ते 2 वाजेच्या दरम्यान तुम्ही स्वखर्चाने मूळ कागदपत्रासह या ठिकाणी उपस्थित राहावे. सहशिक्षक आहे MA B.Ed, BA B.Ed Hindi आणि मराठीसाठी खुला प्रवर्गासाठी आहे. पदसंख्या 1 हे जे पहिलं पद आहे विना अनुदानित आहे, TET CTET paper 2 pass पाहिजे. आणि दुसरं आहे शिक्षण सेवकाचं MA BA B.Ed पाहिजे हिंदी मराठीसाठी, खुला प्रवर्ग 1 हे अनुदान 100%. संपर्क क्रमांक दिला आहे तुम्हाला 9422457394. अशा प्रकारे ह्या जाहिराती दिलेल्या आहे. ओके, हे बघा, उर्दू प्राथमिक शाळेसाठी HSC D.Ed TET पात्रताधारक शिक्षक उमेदवारीने प्रमाणपत्रांसह समक्ष भेटावे म्हणते दिसलं, फोन नंबर आहे. अशा प्रकारे नंतर हे महत्त्वाचे जाहिराती मी सरळ दाखवतो. Sipna College of Engineering and Technology, Amravati, autonomous institute आहे, पाहून घ्या. 5 आणि 5 10 पदांसाठी जाहिरात आहे. ओके, हे वाचून घ्यायचा, स्क्रोल करतो खालीवर पुन्हा एकदा. हां, Dattatray Urban Multi State Cooperative Credit Society Limited, Jatharpeth, अकोलाची जाहिरात. लिपिकाचे 3 पदे आहे, ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, शिक्षण आणि अनुभव 5 वर्षापेक्षा अधिक बँक किंवा पतसंस्थेतील अनुभव त्यांनी मागितला. वेतन मात्र योग्यतेनुसार दिला जाईल. अनुभवाचे दाखल्यासह दिनांक 15/7/2025 रोजी रविवारला सकाळी 10 वाजता तुम्हाला मुलाखतीस हजर राहायचे आहे. ओके, बँक किंवा पतसंस्था यामध्ये कार्य केलेल्या उमेदवारांच्याच मुलाखती घेण्यात येईल, दुसऱ्या मात्र लोकांच्या मुलाखती घेतल्या जाणार नाही. ही आहे सर्वात मोठी जाहिरात, घ्या पाहून घ्या रे पोरो. खानदेश एज्युकेशन सोसायटीची प्रताप कॉलेज अमळनेर हे ऑटोनॉमसच आहे. ओके, तर लक्षात ठेवा, या ठिकाणी मात्र क्लर्कवर बेसिसचे जाहिराती आहेत. हे बघा CHB. Okay, दिसला का हे CHB? तर पाहून घ्या, Marathi, English, Hindi, history, geography, political science. एक जिओग्राफीचे तर 12 पोस्ट आहे. मराठी इंग्लिश 4 4, हिंदी हिस्ट्री 2 2, जिओग्राफी 12, पॉलिटिकल सायन्स 4, economics 8, फिजिक्सच्या तर बापा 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 18, केमिस्ट्री 16, बॉटनीच्या 10, जिओलॉजीच्या 6, स्टॅटिस्टिक्स 14, कॉमर्सच्या 10, डिफेन्स स्टडीच्या 2. अशा प्रकारे एकंदरीत हे 50 जागेची आहेस बाबू, 50 तर नाही म्हणता येणार पण जवळपास. हे तुम्ही पाहून घ्या. ओके, या ठिकाणी तिकडले जर असेल माझ्या बंधू भगिनी ज्या कोणत्या असेल समजा आपल्या कोणत्या खानदेशातले जळगाव केले त्यांनी नक्की जा आणि मात्र हे ऑटोनॉमस कॉलेज लक्षात घ्यावा. या ठिकाणी पैसा वगैरे देतील तर तुम्ही पहिले बोली करून घ्यायची. ही शेवटची जाहिरात असू शकते, कारण औद्योगिक शिक्षण मंडळाचे. ओके, तर हे जे ASM हे बघा, इतके पदं दिलेले आहेत. ओके, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करा. फोन नंबर पण दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर. शक्यतो कोणालाही डायरेक्ट फोन करायचा नाही, नाही तर लग्गा लावण्याचा प्रयत्न करू नका. अशा प्रकारे ही शेवटची जाहिरात होती. तुम्हाला जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरूच नका आणि अशाच आपल्या जाहिराती अधामधात येत राहतील. ठीक आहे, आता सुट्ट्या लागल्या म्हणून मी ही जाहिराती टाकत आहो. परत कॉलेज लागलं म्हणजे मग रेग्युलर जाहिराती टाकल्या जाणार नाहीत, तरी आवश्यक त्या दिवशी म्हणजे बुधवार आणि शनिवारला मी टाकण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.